श्रोते हो नमस्कार. काल आपण कृष्णाच्या गोकुळातल्या आणि वृंदावनातल्या लीला पाहिल्या. आज आपण मथुरेतल्या त्याच्या लीला पाहणार आहोत. कृष्णलीला म्हणजे काय, तर वेगवेगळ्या असुरांचे वध, शिवाय गोपिकांचं त्याच्यावर असलेलं प्रेम आणि त्यामागची खरी भावना ही आज समजून घेणार आहोत. तसंच कृष्णाने रुक्मिणीच्या सांगण्यावरून तिला पळवून नेऊन केलेला विवाह आपल्याला माहिती आहे, तो सोहळा आज आपण अनुभवणार आहोत. नमस्कार.
वरुणेन्द्ररुद्रमरुतः स्तुन्वन्ति दिव्यैस्तवैः वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैः गायन्ति यं सामगाः. ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः. रासलीला शुकमुनींनी वर्णन केलेली आहे आणि म्हणजे व्यासांनी ही शुकमुनींच्या मुखात दाखवलेली आहे आणि ती आपण आता ऐकलेली आहे. आणि त्याच वेळेला परीक्षित राजाला प्रश्न पडलेला आहे, जसा आपल्याही मनात कदाचित तो प्रश्न आला असेल की गोपिकांना स्पर्श करण्याचं सामर्थ्य कृष्णाने केलं, तो धर्माच्या संस्थापनेसाठी आला होता, तर तो हे कसं काय करू धजला? त्यावेळेला शुकमुनींनी सांगितलेलं आहे की कृष्ण म्हणजे अग्नितत्व आहे आणि अग्नितत्वाशी स्पर्श झाल्याबरोबर कशातही हिणकस काही राहत नाही, उलट ज्याला अग्नीचा स्पर्श होतो ते सगळं शुद्ध होऊन जातो. त्यामुळे गोपिका ह्या सगळ्या शुद्ध भावानी माझ्याजवळ आल्या होत्या आणि मी पण शुद्ध भावानीच त्यांच्याबरोबर ही रासलीला केलेली आहे. त्यावेळेला कामदेवाला जो अहंकार झालेला होता की मी या कृष्णाला हरवू शकतो, मी या कृष्णाला जिंकून घेऊ शकेन, या सगळ्या गोपिकांच्या मनात मी जाईन आणि कृष्णाला पराजित करीन. पण कामदेवाला हरवण्यासाठी भगवंतांनी ही केलेली रासलीला आहे असंही म्हणतात. किंवा बिंबानी प्रतिबिंबाशी गप्पा माराव्यात, बोलाव्या, खेळावं, तसं हे जणू काही बिंब प्रतिबिंबाचं खेळ असंही म्हटलं गेलेलं आहे. किंवा जीवाशिवाचं हे ऐक्य या भावानेही आपण त्याचा विचार करू शकतो. रासलीलेचे तीन सिद्धांत सांगितलेले. या लीलेत भगवंतांना गोपींच्या शरीराशी काहीही घेणं देणं नव्हतं.
कुठल्याही वासना किंवा शृंगार हे भगवंतांच्या मनातही नव्हतं. लौकिक काम जो आपण विचार करतो तो ह्या रासलीलेमध्ये नाही. जीव आणि ईश्वराचं हे ऐक्य आहे. शुद्ध जीवाचा ब्रह्माशी झालेला विलास म्हणजे रास, म्हणजे त्या गोपिका म्हणजे शुद्ध भाव असलेला असा शुद्ध जीव आहे आणि त्याचं भगवंतांशी झालेलं मिलन म्हणजेच रास. शुद्ध जीव म्हणजे मायेचे आवरण नसलेला जीव आणि अशा जीवाचे ब्रह्माशी ऐक्य म्हणजे भगवान आणि म्हणजे भगवंत भगवान श्रीकृष्ण आणि गोपिका यांचं हे मिलन. श्री शुकाचार्य म्हणतात या क्रीडेचे चिंतन करायचं आहे, वाचायचं आहे, पाहायची आहे क्रीडा, अनुभवायची आहे, व्हिज्युअलाइज करायची आहे, पण त्याचं अनुकरण करायचं नाही. आणि गोष्टी गोकुळात होत आहेत, पण कंस काही शांत बसलेला नाहीये, त्याच्या जीवाला स्वस्थता नाहीये आणि त्यामुळे त्यांनी पुन्हा असुर पाठवायचं ठरवलेलं आहे. केशासूर म्हणून एका असुराला अश्वाचं रूप देऊन त्यांनी पाठवलेलं आहे. हा आला तो सुद्धा असा आकाशातनच आलेला आहे. खिंकाळत खिंकाळत आलेला हा अश्व आपल्या आयाळीनी जणू काही आकाश ढग पांगवत होता अशा पद्धतीने इतक्या वेगाने तो या वृंदावनाकडे येत होता आणि त्याचं खिंकाळणं वृंदावनात ऐकायला गेलेलं आहे. भगवंतांच्या कानावर ते आलेलं आहे आणि भगवंतांनी विचार केला आहे की आता या केशासुराला निर्दालन केलं पाहिजे, मारलं पाहिजे. म्हणून भगवंत कमरेवर हात ठेवून त्याची खाली उतरण्याची वाट बघत उभे आहेत. ये म्हणाले, येतोयच ना. आणि त्या केशासुराने खाली भगवंत उभे आहेत हे बघितलं आणि तो म्हणाला, आता ह्याला माझ्या टाचे खाली चिरडून टाकतो. इतक्या वेगाने खाली त्याच्या अंगावर मी उडी मारतो की माझ्या टाचेखाली ते एवढंसं पोट चिरडून जाईल. म्हणून पूर्ण सामर्थ्यानिशी तो भूतलावर यायला उतरायला निघाला आणि भगवंतानी पूर्ण सामर्थ्यानिशी हवेतच आपल्या हातात त्याचे पाय घेतले, त्याला गर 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 फिरवलाय आणि दूर 100 फूट फेकून दिलेला आहे. इतक्या वेगात भगवंतानी त्याला फेकला की तो बेसावध होता. त्याच्या मनात हे लहान पोर आहे, आपण टाचेखाली चिरडून टाकू हा भाव होता, अहंकार होता. आणि अहंकार ठेचायला भगवंतांना वेळ लागत नाही. त्यामुळे त्याचे पाय धरले, त्याला गर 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 फिरवलाय आणि दूर भिरकावून दिलाय. आणि या सगळ्या हालचालींमुळे, अचानक घडलेल्या हालचालींमुळे तो गतप्राण झालेला आहे.
स्वर्गस्थ देवतांनी पुष्पवर्षाव केलेला आहे. सगळे गोप तिथे जमलेले होते, त्यांनी टाळ्या वाजवल्या, भले शाबास, वा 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 वा, जय जयकार केलेला आहे कृष्णाचा. आपणही जय जयकार करूया आणि पुढे जाऊया. रथ तयार असतो, अक्रूर येतो, त्या रथावर स्वार होतो आणि नवा कोरा रथ आहे, रथ घेऊन निघतो. कुठेतरी त्याच्या मनात येतं, आपण ह्या दोन मुलांना आणायला चाललो आहोत, मृत्यूच्या दाढेत आपण त्यांना घेऊन येणार आहोत, आपलं काम योग्य आहे का? आपण असं केलं पाहिजे का? आपण चूक तर नाही ना करत आहे? पण आपण या राजाचं ऐकलं पाहिजे, कारण या राजाच्या हाताखाली आपण काम करतोय, आपला तो धर्म आहे, त्यामुळे त्याचं पालन केलं पाहिजे. मग त्याच्या मनात त्या दोघांनी आतापर्यंत केलेल्या अनेक लीला ज्या सगळ्या त्यांनी ऐकल्या आहेत, मथुरेला कृष्णाच्या आणि रामाच्या सगळ्या लीला आलेल्या आहेत, त्यामुळे त्या सगळ्यांनी ऐकलेल्या आहेत, तशा त्या अक्रूरांनी पण ऐकलेल्या आहेत. त्या लीला गात गात, त्या आठवत आठवत, भगवंतांचं स्मरण करत करत अक्रूर बघता बघता वृंदावनाकडे निघाले आणि सूर्यास्ताच्या आधी ते वृंदावनाच्या वेशीवर जाऊन पोचलेले. कुठेही थांबले नाही, तहान नाही, भूक नाही, भगवंतांचं चिंतन. गढून गेलेले अक्रूर बघता बघता वृंदावनाच्या वेशीवर उतरले आणि उतरल्याबरोबर पहिल्यांदी जिथे भगवंत चालतायत ती रजकण मस्तकावर धारण केली. तेवढ्याने त्यांचं समाधान झालं नाही. त्यांनी विचार केला, नुसतं कपाळाला लावून काय उपयोग होणार आहे? इथे भगवंत खेळतात, हसतात, पळतात, गातात, रडतात, सगळं भगवंतांनी सगळ्या लीला इथे केलेल्या आहेत, मला लोळलंच पाहिजे. म्हणून गडाबडा त्या वृंदावनाच्या वेशीवरती अक्रूरजी लोळले. सगळ्या अंगाला भगवंतांच्या चरणाची धूळ लावून मला पवित्र व्हायचंय, कारण मी अपवित्र वातावरणातून आलोय. माझी शुद्धी व्हायची असेल तर माझ्या सर्वांगाला ती रजकण लागली पाहिजे. हा भाव तिथे त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि मग ते पुन्हा उठले. संध्याकाळची वेळ होती, त्यामुळे बलराम दादा, कृष्ण, इतर गोप आपल्या सगळ्या वासरांना घेऊन परत निघालेले होते, येत होते. दुरूनच रामाने आणि कृष्णाने पाहिलं, अरे मथुरेच्या वेशीवर आज एक रथ उभा दिसतोय, वृंदावनाच्या वेशीवर आज एक रथ उभा दिसतोय. कोण बरं आलं आपल्या वेशीवर? मथुरेतून कोणी आलं असेल का? नक्कीच, दुसरीकडून कुठून येणार? आणि रथ खूप मोठा दिसतोय, कोण आलं असेल? लांबून ते पुन्हा पुन्हा असं असं बघतायत, ओळखायला येतं का? नंदराजांनी अनेक वेळेला मथुरेमध्ये असलेल्या सगळ्या लोकांची ओळख या मुलांना व्हावी म्हणून प्रत्येकाचं वर्णन करून सांगितलेलं असतं. आणि राम आणि कृष्णाच्या लक्षात येतं, अक्रूर काकांचं वर्णन ह्या माणसाशी मॅच होत आहे, म्हणजे अक्रूर काका आले असावे.
आता वेशीपर्यंत गाई गुरं आल्यानंतर त्यांना घराची वाट माहितीये, गोठ्यापर्यंत पोचवायची गरज नव्हती. आता बरेच वर्ष ती जात आहेत, त्यामुळे वासरं सुसाट तिथनं निघाली आहेत, आपापल्या गोठ्याकडे गेली आहेत. आणि राम आणि कृष्ण मात्र अक्रूरजींकडे आले. अक्रूरजींकडे जेव्हा ते आले त्यावेळेला अक्रूरजींनी स्वतःला त्यांच्या चरणावर लोटांगण घातल्यासारखं लोटून दिलं. आणि त्यावेळेला रामकृष्ण म्हणतात, काका अहो काय करताय, तुम्ही ज्येष्ठ आहात, आम्हीच तुम्हाला नमस्कार करायचा आहे. म्हणून दोघांनी काकांना उठवलंय आणि दोघंही काकांच्या चरणाशी वाकलेले आहेत. एकमेका पायी लागू हा भाव तिथे व्यक्त होतो. आणि अक्रूर काकांनी त्या दोघांना उठवलंय आणि राम विचारतोय, तुम्ही अक्रूर काका तर नव्हे? हो म्हणाले, मी अक्रूरच आहे. कसं काय येणं केलं, घरी गेला नाहीत का? नाही म्हणाले, आत्ताच उतरलोय. हो का, चला चला घरी. दोघांनी हात धरलेत काकांचे आणि दोघा घेऊन जात आहेत आता अक्रूर काकांना. आणि वरचा माहूत आहे तो बेसावध आहे, ही मुलं काय करणार असा त्याचा भाव आहे. आणि बलराम दादांनी मात्र उंच उडी मारली, कारण हत्ती उंच, त्याच्यावर माहूत बसलेला. आणि बलराम दादा वय 12-12.5 वर्षाचं, त्यामुळे उंची असून असून किती असणार. त्याने उंच उडी मारली आणि तेवढ्याच ताकदीने त्या माहुताला एक ठोसा दिला. बेसावध असलेला तो माहूत उंचीवरनं खाली पडला आणि गतप्राण झाला. त्याबरोबर त्या हत्तीला हालचाल जाणवली आणि तो उधळला. तो उधळलेला हत्ती आता कृष्ण त्याच्या चार पायातनं एकदा या बाजूला जातो, एकदा या बाजूला येतो, एकदा सोंडेसमोर येतो. सोंडेसमोर आल्याबरोबर त्या हत्तीने ठरवलं आता याला सोंडेत घ्यायचं आणि उचलून फिरवून मारायचं. पण चपळ असलेला कृष्ण काही त्या सोंडेत पकडला जात नाही. तेवढ्याच त्या सोंडेच्या खालून कृष्ण मागच्या शेपटीच्या बाजूला येतो आणि त्याची शेपटी चोरतो. त्याबरोबर तो गरकन वळतो, म्हणजे त्याला चिडवण्याचं काम कृष्णाचं सुरू होतं. जेवढं त्याला गर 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 फिरवता येईल, जेवढ्या वेळा तो वळेल तेवढ्या वेळेला त्याची ताकद नष्ट होणार. ताकद नष्ट करता करता एक संधी कृष्ण असा साधतो की त्याच्या समोर जातो आणि त्याच्या सुळ्यांना हात घालतो आणि ताकदीने त्याचे सुळे काढतो आणि त्या सुळ्यांनी त्याचा कपाळ मोक्ष करतो आणि हत्ती जोरदार चित्कार करतो. तो चित्कार राजवाड्यात असलेल्या कंसाच्या कानावर पोचतो आणि तो म्हणतो, अरे काळ्या मेला वाटतं, गोरा गेला बहुतेक, हत्तीने चित्कार केला, प्रवेशद्वाराशीच ते दोघं संपले, माझी योजना सफल झाली. त्याची प्रत्यंचा ताणली आहे. प्रत्यंचा ताणल्याबरोबर काड कडाड करत तो धनुष्य तुटलाय आणि तोही आवाज कंसाला ऐकायला गेलाय. त्यावेळेला मात्र तो सावध झाला, अरे हत्तीचा चित्कार आला होता तेव्हा मला असं वाटलं की मुलं गेली आहेत, पण ज्या अर्थी धनुष्याची प्रत्यंचा तोडली आहे त्या अर्थी काळ्या आहे. आणि मग तो धावत तिथनं निघाला.
आणि जिथे हा कार्यशाळा उभी केली होती तिथे तो आलेला आहे. व्यवस्था अशी आहे की आता प्रवेशद्वाराशी हत्ती आणि माहूत ते गेलेले आहेत. पुढे भिंतीवरती धनुष्यबाण, तो धनुष याग म्हणजे त्या धनुष्याचे प्रत्यंचा तोडणं ते झालेलं आहे. आणि एका बाजूला मल्ल त्या वाळूवरती सगळे उभे आहेत. चाणूर, मुष्टिक, तोषल, शल हे सगळे उभे आहेत. एका बाजूला स्त्रियांची बसायची व्यवस्था आहे, एका बाजूला पुरुषांची बसायची व्यवस्था आहे. आणि वरच्या बाजूला एक स्टेज केलंय, त्याच्यावरती कंसाचं सिंहासन मांडलेलं आहे. पळत पळत, धावत पळत, धापा टाकत कृष्ण त्या आसनावर येऊन बसलाय आणि आपल्या मल्लांना म्हणतो, अरे बघता काय, त्या काळ्याशी आणि त्या गोऱ्याशी मल्लयुद्धाला सुरुवात करा. मग ही दोन मुलं म्हणतात, हा मल्लयुद्ध खेळायला आम्ही तयार आहोत, पण आमच्या बरोबरीचे स्पर्धक असू देत ना. हे एवढे मोठे मोठे आडदांड असुर सगळे, यांच्याबरोबर आम्ही मल्ल खेळायचं. चाणूर कृष्णाला म्हणतो, आत्तापर्यंत एवढे असुर मारले तेव्हा तुम्ही छोटे नव्हतात का? आता आमच्या बरोबरच हे मल्लयुद्ध खेळायचंय. ठीक आहे म्हणे, खेळू काय आता, इलाज नाही त्याला. असं म्हणून बलराम आणि कृष्ण तयार झालेले आहेत. दोघांनी नेत्रपल्लवी केलेली आहे. त्यांची डोळ्यांची भाषा ही नेहमीच त्यांना समाजात वावरताना कामी येत असे. त्यांचं हृदगत एकमेकांना ते डोळ्यांनी सांगू शकत असत आणि दुसऱ्याच्या मनातला भाव ओळखण्याची क्षमता त्या दोघांमध्ये होती. त्यामुळे नेत्रपल्लवी झालेली आहे. चाणूराशी भगवंत मल्लयुद्ध खेळतायत, मुष्टिकाशी बलराम दादा युद्ध खेळतायत. युद्ध बराच काळ मल्लयुद्ध सुरू होतं. निरनिराळे डावपेच ते आखत होते. दोघंही तुल्यबळ असलेले असे मल्लयुद्ध योद्धे होते. बघता बघता पुन्हा एकदा दोघांची नेत्रपल्लवी झाली आणि एकाच वेळी दोघांनी त्या दोन्ही मल्लांना पाठीवर पाडलं, त्यांच्या अंगावर बसून ठोसे लगावले आणि त्यांना गतप्राण केलं. चाणूर गेला, मुष्टिक गेला, शल तोषल पुढे आले. कंस हे सगळं बघतोय. शल तोषलाशी आता पुन्हा मल्लयुद्ध झालेलं आहे. दोघांनी परत त्याच पद्धतीने शलाला आणि तोषलाला संपवलेलं आहे. हे पाहिल्यानंतर मात्र आसनावरून कंस ताडकन उठलाय आणि म्हणतोय, अरे यांचे कारागृहात बंद असलेले माता पिता आणि उग्रसेन राजा यांना मारून टाका. पण कुठलीही हालचाल सैनिकांनी कंसाची आज्ञा ऐकून केली नाही. कारण बघितलंय की हे एवढे मल्ल मारलेत, आपण जर त्यांना मारायला गेलो तर हे काय आपल्याला शिल्लक ठेवणार नाही, कंसाशी सामना करणं परवडेल.
त्यामुळे कुठलीही हालचाल झाली नाही. म्हटल्यावर कंस आणखीन तिळपापड झाला त्याचा. आणि ज्या क्षणी कंसाने ही आज्ञा सोडली की वसुदेव देवकीला आणि उग्रसेनाला मारा, त्यावेळेला भगवान श्रीकृष्णांना एवढा राग आला, खालून त्या वाळूवरनं वेगाने एखादा सिंह धावत जावा तसे ते धावत गेलेले आणि त्या वरच्या आसनावर उंच उडी मारलेली आहे आणि पळत जाऊन कंसाला पकडले, त्याची गचांडी धरलेली आहे, त्याला खेचत खाली त्या वाळूवरती आणलेलं आहे. कदाचित त्या वाळूवर आणता आणता भीतीनेच कंसाचा हार्ट अटॅक येऊन मृत्यू झाला असावा. पण कृष्णा त्याला पाडून त्याच्या अंगावर बसून धाबा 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 त्याला गुद्दे घातलेले आणि कंसाचं निर्दालन केलेलं आहे. एक नारळ बाहेर जाऊन वाढून घ्यायचा आहे नाही असा विचार ते करता आहेत, पण प्रत्यक्ष काही अजून घडलेलं नाहीये. त्याच सुमारास विदर्भामध्ये कौंडिण्यपूर नावाचं जे गाव होतं त्या विदर्भा देशाचा राजा भीष्मक याची कन्या रुक्मिणी ही उपवर झालेली होती. ती उपवर झाली आहे त्या सुमारासच त्या दरबारामध्ये, राजाच्या दरबारामध्ये काही ब्राह्मणांनी जाऊन या कृष्णाची स्तुती सुमनं गायली होती की कृष्ण कसा आहे, केवढा पराक्रमी आहे, केवढा सुंदर आहे, केवढा ज्ञानी आहे, सामर्थ्य संपन्न आहे वगैरे सगळं. हे रुक्मिणीने कृष्णाची हकीकत ऐकली होती आणि मनोमन तिने कृष्णाला वरलं होतं की पती हवा तर हाच हवा, करीन विवाह शक्य नाहीये. ती भर भर उतरते. काही काळानंतर त्या सखीचा सुद्धा ती हात सोडून देते आणि असं दाखवते की आपण लग्न वेदीकडे चाललोय. बघता बघता ती आपला मोहरा वळवते आणि रथाच्या दिशेने धावायला लागते आणि रथात भगवंत उभे आहेत, भगवंत बघतायत की अरे समोर वधू वेशात सजलेली ही रुक्मिणीच असणार आणि तिनेही पुढे हात केलाय आणि भगवंतानीही पुढे हात केलाय आणि तिला रथात ओढून घेतलंय. तिला रथात ओढून घेतल्याबरोबर दारुका सज्जच होता, त्याने रथाला सांगितलंय जोरात पळायला आणि रथ वेगाने पुढे निघून गेलाय. पहिल्यांदी रुक्मी भानावर आला. अरे शिशुपाला, बघतोयस काय, तुझी वाग्दत्त वधू त्या काळ्याने पळवली. असं म्हटल्यावर सगळे खडबडून जागे झाले. म्हणजे आपल्या हातात शस्त्र नाहीये, सगळं गळून पडलंय, आपण काय करतोय? स्वतःला जागेवर आणून ती शस्त्र घेईपर्यंत बलरामाने आपलं सगळं सैन्य पुढे आणलेलं होतं आणि मग बलराम आणि रुक्मीचं सैन्य ह्याच्यात तुंबळ युद्ध झालंय. रुक्मिणीने कधीच युद्ध बघितलं नाही.
तिला ते एवढ्या जवळून युद्ध बघताना ती घाबरते, थरथर कापतीये. बघता बघता यादव सेनेनी त्या रुक्मीच्या सैन्याचा फडशा पाडलेला आहे. सगळे जरासंध, शिशुपाल कोणी शिल्लक राहिले नाही, कोणालाही मारलं नाहीये, सगळ्यांना सोडून दिलेलं आहे, पण निशस्त्र करून सोडलेलं आहे. आता रुक्मी पुन्हा म्हणतोय की अरे करताय काय, जा ना तुम्ही लढा ना. शिशुपाल म्हणतो माझी काही ताकद नाही बाबा लढायची. जरासंध म्हणतो अरे ठीक आहे, आता नाही लढलास तरी हे लक्षात ठेव आणि याचा सूड आपण उगवू एकदा, आपण एकत्र येऊ ना. आणि सोडायचंय काय त्या कृष्णाला काळ्याला? अजिबात नाही. हा भाव तिथे त्यांनी व्यक्त केलाय. रुक्मी मात्र शांत बसायला तयार नाहीये. रुक्मी आता सगळं सैन्य मागे टाकून कृष्णाबरोबर लढायला जातो. आधी रथातनं दोघांचं युद्ध होतं आणि मग मात्र रुक्मिणी खूपच घाबरते की आपल्या भावाबरोबर कृष्ण लढतोय, कृष्णाचा जय होईल, पण भाऊ जर गेला तर आपलं माहेर संपलं, आपल्याला माहेर राहणार नाही. आणि खरंच बघता बघता कृष्णाने त्याला निशस्त्र केलेलं आहे. आता दोघं रथातनं खाली उतरले, मल्ल युद्ध झालेलं आहे, त्याच्यात सुद्धा तो पराजित झालेला आहे. आणि मग कमरेची तलवार उपसून आता तो त्याला मारणार, एवढ्यात रथातनं रुक्मिणीने खाली उडी मारलेली आहे आणि ती म्हणते, नाथ हा माझा भाऊ आहे, त्याला मारू नका, त्याला सोडा. तिच्या डोळ्यातनं अश्रू आलेले आहेत आणि कृष्णाचा हात वरच्यावर राहिलाय. तोपर्यंत बलराम कृष्णाची वागदत्त वधू घेऊन, भीष्मक नंदिनीला घेऊन आम्ही येत आहोत, लग्नाची तयारी करा, कृष्णाच्या स्वागताची तयारी करा. राजकुमाराचं लग्न आहे, त्यामुळे तेवढ्या तोलामोलानी थाटामाटाने ते होणार आहे आणि आपणही तो सोहळा अतिशय थाटामाटात करणार आहोत, साजरा करणार. ओटी केली आहे का बिचारा तयार?
ओटी केली आहे का तयार?
सनई लागलेली.